दुःख कसे सांभाळू हे दुःख जे छळते रोज मला. कसे सांभाळू हे दुःख जे छळते रोज मला. आज नको उद्या भेटू रोज सांगतो मी त्याला. कधी कुणी ऐकले तुझे तो हसत म्हणतो मला. कधी कुणी ऐकले तुझे तो हसत म्हणतो मला. मीच तुझा सखा सोयरा सहज भुलतो मी त्याला. सुखात का सारे तुझे तो विचारतो प्रश्न मला. सुखात का सारे तुझे तो विचारतो प्रश्न मला. स्वार्थाचे आहेत खेळ सारे शेवटी कुरवाळत बसतो मी त्याला. शेवटी कुरवाळत बसतो मी त्याला. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.